प्रश्न पहिला, दररोज नारळाचे सेवन केल्याने कोणता आजार कमी होतो असे सांगितले जाते? पर्याय आहे ए पोटदुखी, बी मूतखडा, सी मूळव्याध, डी रक्ताची कमतरता. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे 5 सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मूतखडा. प्रश्न दुसरा, चहामध्ये थोडं तूप घालून प्यायल्यास कोणती समस्या दूर होण्यास मदत होते? पर्याय आहे ए सर्दी, बी मूतखडा, सी पोटशूळ, डी थायरॉईड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मूतखडा. प्रश्न तिसरा, लाल रंगाच्या केळाचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या देशात होते? पर्याय आहे A Japan, B Australia, C America, D Saudi Arabia. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न चौथा, कोणते फळ पचन संस्था मजबूत ठेवण्यासाठी उपयुक्त आहे? पर्याय आहे ए पपई, बी सफरचंद, सी कलिंगड, डी अननस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पपई. प्रश्न पाचवा, घराभोवती कोणते झाड लावल्याने डास कमी होतात? पर्याय आहे ए तुळस, बी कोरफड, सी लिंबू, डी दुर्वा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए तुळस. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, प्रसिद्ध क्रिकेटपटू विराट कोहली कोणत्या समाजाशी संबंधित आहेत? पर्याय आहे ए मराठा, बी पंडित, सी यादव, डी खत्री. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी खत्री. प्रश्न सातवा, एका मांजरीचे सरासरी आयुष्य किती वर्ष असते? पर्याय आहे ए 15 वर्ष, बी 20 वर्ष, सी 25 वर्ष, डी 30 वर्ष.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, 25 वर्ष. प्रश्न आठवा, कोणत्या झाडाला फूल येत नाहीत? पर्याय आहे ए गुलर, बी पेरू, सी चिक्कू, डी केळी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए गुलर. प्रश्न नववा, सर्वात मोठ्या आकाराची पाने कोणत्या झाडावर आढळतात? पर्याय आहे ए पिंपळ, बी केळी, सी ताड, डी लिंबू. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पिंपळ. प्रश्न दहावा, कोणत्या देशात दोन मुलानंतर सरकारी नोकरीवर बंदी आहे? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी जपान, डी चिली. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चीन. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, तळपायाला लसूण लावल्याने कोणत्या त्रासास आराम मिळतो? पर्याय आहे ए सांधेदुखी, बी सर्दी, सी थकवा, डी रक्तदाब. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए सांधेदुखी. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.